नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही गेलो होतो श्रद्धाला साडी घेण्यासाठी. तर इकडे आम्ही साडी सिलेक्ट करत होतो. तर त्यामध्ये आम्हाला
श्रद्धा ते कलर एवढा पॉज दिसतो ते मोबाईलमध्ये.
दिवस गावालाच होता.
बघू, हे बघ.
ते गाडी घ्यायची.
साडी पण मस्त आहे.
हे बघा.
कलर वेगळे पाहिजे.
कलर कलर हा ते तुझ्याकडे असल्यामुळे नाही, दुसरा प्रॉब्लेम काहीच नाही.
आणि तिच्याकडे ऑलरेडी हिरवा कलर होता आणि तिच्या पुढे नेमकं हिरवाच कलर दाखवत होते. तर छान अशा त्यांनी आमच्या समोर साड्या देखील टाकल्या होत्या, पण तिला लागत होता पर्पल कलर. तर तो काही कलर दुकानामध्ये भेटला नाही. तर इकडे साड्या तर अगदी छान छान दाखवल्या होत्या. तर त्या तिला आम्ही येलो कलरची साडी आहे तर ती सिलेक्ट केली होती. तर आणि ती ट्राय करून बघत होती कशी साडी दिसते वगैरे. तर हा कलर ट्राय केल्यानंतर तर हा कलर देखील अगदी छान असा उठून असा दिसत होता. आणि त्यानंतर परत एक त्यांनी लगेच एक मोरपंखी कलरची साडी टाकली. तर ती साडी देखील खूप म्हणजे खूप सुंदर अशी साडी होती. तर ही साडी टाकली आणि हा कलर अगदी भन्नाट असा दिसत होता. तर फायनली तर साडी चूज करायचं चाललं होतं. तर नंतर ती कन्फ्यूज झाली होती की साडी कोणती घ्यावं. तर त्यानंतर आम्ही अजून 2-4 साड्या बघून घेतल्या. तर त्यानंतर त्या काकांनी आम्हाला ब्लाऊज पीस वगैरे कसं आहे ते उकलून वगैरे देखील दाखवलं होता.
ब्लाऊज रेडीमेड पाहिजे.
रेडीमेड नाही, ब्लाऊज पीस दाखवा. हां.
अजून एक आहे. इथं पाहिजे नाही की आता खांद्यावर टाकू. पाहिजे नाही. आहे. मस्त. थोडं हा, मग थांब, हे गडी दाखवतो, व्यवस्थित दाखवतो मग.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ. नाही, काय नाही.
मग व्यवस्थित दाखवतो, बरोबर आहे का नाही सर? आहे का?
मस्त आहे.
एकदम. अहो, इतकी रिच साडी आहे, तुम्हाला सांगतो. ते माल पूर्ण सारखा आला की माल जातो हा.
हां.
आहे का? हा ब्लाऊज पीस.
हां.
राहत नाही. आहे का? या तुम्हाला लेस वगैरे काय आहे करायचे ते करता येईल.
दोन्ही.
याला लेस काही नाही, आता कंपनी देते तसं आहे.
नाही, त्याला लेस टाकता येतो ना आपल्याला, लेस मिळतो ना. बरं, अजून कोण तर आम्ही तुम्हाला ही साडी टाकणार नाही.
हां.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
व्यापारी लोक येतात ना, एजंट लोक, त्यांना मोबाईल डिस्प्लेच असतो मोबाईलमध्ये.
हा, हे असंच आहे सगळे.
तुम्हाला चॉईस करावं लागतं.
आता तुम्ही ऑनलाईन मागविता, ऑनलाईनचे काय पाहता? फक्त फोटो आणि डिझाईन पाहता, मटेरियल पाहत नाही. ऑनलाईनमध्ये काय दिसतं तुम्हाला? फक्त डिझाईन आणि मटेरियल आणि प्राईस.
मटेरियल बघायला भेटत, हे बघत क्वालिटी नाही येत.
हा, असं असतं तिथे सगळं तुम्हाला ऑफर म्हणजे सगळं खराब नाही, चेंज करून भेटते आपल्याकडे, असं बी असतं ना.
हा, क्वालिटी लगेच लक्षात येते. असं असतं. हा, असं असतं. हा. हम्म.
जाऊ दे मग आता.
नाही.
व्हिडिओ चालू आहे तुमचा.
चालेल चालेल. डिस्काउंट देण्यात लागलं. 1599 MRP आहे, 1450. तुम्ही कुठले सर? दरवडी. तुमचे दरवडे कसं?
तर आम्ही आता साडी वगैरे खरेदी केली आणि आम्ही चाललो आता घरी. थांब, मोबाईल टाकत त्याच्यात मला. तर आता वाजले आम्हाला रात्रीचे 8:15 आणि आम्ही पावसामध्ये आलो होतो. आता जाणार आहे घरी.
आणि त्यानंतर पोळ्या झाल्यानंतर हे जे आपले न फोडलेले जे देवांना नारळ वगैरे असतात, तर त्याची आम्ही बर्फी करण्यासाठी इकडे मी नारळ वगैरे हे दाबून वगैरे काढून वगैरे घेतले होते.
गप्प.
आणि इकडे वेदांती चालू होती मध्ये मध्ये लुडबुड वगैरे.
आणि इकडे बसली आमची वेदांती पाठीमागे. कशासाठी बसली? वरती बघ पिलू, वरती बघ. नाही बघणार का? हम्म? बरं बस आता. आता भरपूर असे नारळ निघले, पण हे दोन चार म्हणजे पाच सहा खोबरे राहिले होते, ते काही काढता येणार नाही.
आणि नारळ सुकण्यासाठी खरं म्हटलं तर ऊन लागतं, पण आमच्याकडे लगातार 5-6 दिवस पाऊसच चालू होता, तर त्यामुळे ऊन वगैरे नव्हतं. तर असेच नारळ आम्ही फॅनखाली वगैरे सुकवून त्याचे आतमधील जे खोबरे आहेत तर ते खोबरे काढून घेतले होते. आणि त्यानंतर 5-6 नारळ वगैरे ठेवले होते. 5-6 नारळाचे जे अर्धे अर्धे भाग झाले होते तसेच ठेवले होते, कारण की ते काही निघत नव्हते, तर मी ते तसेच ठेवले. आणि त्यानंतर आम्ही पटपटपट असे किसून किसून वगैरे घेतले आणि त्यानंतर बर्फी वगैरे देखील करून घेतली होती. आणि सर्व झाल्यानंतर रात्री 11 साडेअकराच्या दरम्यान त्यांनी बर्फी वगैरे करून घेतली होती, पण तो व्हिडिओ काही मी शूट केला नव्हता. आणि दुसऱ्या दिवशीला वेदांतीचं स्कूलमध्ये 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन, त्यामुळे ती चालू होती तयारी. तर जसे जमेल तिने शॉर्ट कटमध्ये भाषण वगैरे केले.
Mummy, all of you. My name is Vedanti Akshay Dawade. Today is Teacher Day. I am Savitribai Phule.
Good day.
Happy Teacher Day, teachers.
Okay.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.